माझ्या कवितेचं नाव आहे गेले ते दिन गेले. गेले ते दिन गेले, आयुष्याचे नवे मर्म समजले. आठवणीतले पहाटवारे स्पर्शून मजला गेले. गेले ते दिन गेले. संसाराचे सुंदर स्वप्न सजविले, विणले जाळे मनमंदिराचे. मंदिराचा कळस सोनेरी, आली जीवनी स्वप्नांतली परी. स्वप्न माझे सफल झाले. गेले ते दिन गेले. प्रियतमेला लागले डोहाळे, पडले प्रीतीचे ऊन कोवळे. कन्यारत्न हे जन्मासी येता, पिता होताच तियेचा. जीवन सार्थकी झाले. गेले ते दिन गेले. आता कडक उन्हाच्या झळा लागल्या, डोक्यावरचे छप्परही उडाले. पन्नाशीने डोके वर काढले, मागे वळूनी मी तव बघता, हुरहुर ही मनी दाटते. गेले ते दिन गेले. प्रियेचा प्रेमळ सहवास लाभला, दुःखी ह्या गरीब जीवाला. सुखावलो मी या जीवनी, आनंदाच्या या लाटेवरती. उचंबळती मनाचे किनारे. गेले ते दिन गेले. अशीच वर्षे येती जाती, पापण्यांच्या कडाही ओलावती. सखीचा घेता हातात हात हाती, ते सुख दाराशी आले. गेले ते दिन गेले. आयुष्याचे नवे मर्म समजले. आठवणीतले पहाटवारे स्पर्शून मजला गेले. गेले ते दिन गेले. ही कविता तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. जर तुम्हाला माझ्या कविता आवडत असतील तर चॅनलला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन कविता आणि नवीन विचारांसोबत. धन्यवाद.